हाय एव्हरीवन, आज आपण चिकन थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. छान पीठ मळून घेतलेलं आहे, भाताचीही तयारी केलेली आहे. चला तर मग आपण जे साहित्य घेतले आहे ते भाजून घेऊयात. या ठिकाणी पहिले मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा छान तेलात ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. यानंतर आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं छान भाजून झालं की काढून घेऊयात. आलं लसूण छान भाजून घ्यायचं आहे. यानंतर मी काही हरभरे घेतलेले आहे. हरभरे टाकले की भाजीला घट्टपणा येतो. हरभरे छान तेलात फुटतात, त्याच्या डाळ्या तयार होतात. थोडी कोथिंबीर इथे परतून घेणार आहोत. मसाला आपला रेडी आहे. मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. छान बारीक वाटण करायचं आहे. यानंतर आपण चिकनची तयारी करणार आहोत. इथं मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला मी हळद, धना पावडर आणि मीठ टाकून चोळून घेणार आहे. इथे मी कुकरमध्ये तेल गरम व्हायला ठेवत आहे. थोडेसे जिरे आपण यात टाकून घेणार आहोत. बारीक केलेला कांदा इथे मी परतून घेणार आहे.
कांदा छान परतून झाला की त्यात थोडी हळद आणि धना पावडर आपण टाकणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात चिकनचे पीस टाकून परतून घ्यायचे आहे. हे सगळं होईपर्यंत एकीकडे मी पाणी गरम करून घेतले आहे. चिकन छान परतून घ्यायचं. यात आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचे आहे. चिकन 2 शिट्टीमध्ये छान शिजलं आहे. यासाठी आपण आता फोडणी देऊन घेऊया. इथे मी काळा मसाला, लाल मिरची, हळद पावडर, धना पावडर आणि चिकन मसाला घेतला आहे. तेलात जिरं टाकून घेतलं आहे. त्यात मी वाटण टाकून घेणार आहे. हे मसाले यात टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात थोडं पाणी घालून तेल सुटेपर्यंत आपण परतवणार आहोत. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे आणि हे चिकनच्या भाजीत आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. आपली भाजी तयार आहे. या सर्वांनी खायला.